बरं बरं लक्ष राहून दे मग जरा, ते आल्यावर सांग मला. हो येऊ का मग?
बर बर सांगतो.
चालतं येतो. हा
आली होय. कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मी पण मजेत आहे. चल आराम कर, तुला चहा करते मी.
हा हा चल.
मै हे घे चहा.
तुला नाही बनवला बाई चहा?
नाही अगं, मी सकाळीच पिले, तू पी.
बरं ह्यातला घे थोडासा.
नको अगं, मी पिले, तू पी ना.
बरं ताई, तुला इथं करमत का ग?
करमत आहे की नाही करमायला काय झालं तेव्हा?
मग काही टेन्शन नाही बाई, तुला करमतंय ना बस.
बरं ते जाऊ दे, तुझं शिक्षण कसं चालू आहे?
माझं शिक्षण वय मस्त चालू आहे.
बरं एक काम कर, तू चहा पी, मी स्वयंपाक करते.
हम्म हम्म चालेल. हो.
हे यार गण्या, कसला विचार करतोय नेमका?
काय ना बाबा, ती नारळाची झाडं लावा म्हणतोय.
होय का म्हणलं राणीचा विचार चालू आहे.
तुझ्या डोक्यातला का हीच फुल करा सारखं?
काय सांगावं तुझं, सारखं जवा येईन तेव्हा राणीचं डोक्यात असतंय.
नाही बाबा, नारळ लावा म्हणतोय पणाशी चालीच्या कडेने जरा.
होय आलाय मग चांगल्या लाईनवर आलाय म्हणायचं.
अरे लाईनवर यायला काय कुठं गेलतो वय मी? लाईनवरच आहे पहिल्यापासून.
काय सांगतो का तू लाईनवर आहे म्हणून, जवा येईन तेव्हा राणीचं डोक्यात आहे तुझ्या, राणीच्याच मागं असतो सारखा सांगतोय मला.
राणी बिनीचं काय बोलत जाऊ नका असं, ते आबा हानत्याला मला. इथं खड्डं खांदायचं होतं ती बघत होतो, मग
लय कामाच्या माग लागला गाड्या आता, सुधारला म्हणायचं तू.
लागावं लागतंय बाबा. मग बिघडलंच का हो तुम्ही?
काय सांगतोय आणि काय.
बघ चल जाऊ दे मला, ती नाम्याची गाठ घ्यायची, खड्डं खांदायच्या.
बर बर जा मग आता काय.
अगं
मग मी आले खालच्या रानातून जाऊ ना.
बरं मी पण येते, चल.
अगं लगेच कुठं येते, तू आराम कर, मी आलेच.
अगं ताई, तसंही मला इथं करमत नाही एकटीला, येते की मी बी.
अगं बाळा ऐकत जा, घरी कोणीच नाही. हे आले मग काय करते? हे आले की मग ये, मी जाते तोपर्यंत. हा हो.
बरं ठीक आहे. ओ दाजी, काय करता तो?
काय नाही का ते आपलं चाललंय की काम आपलं, काय चालायचं.
मला जरा फिरायला घेऊन चला की रानात.
अगं पण आता मी काम करतो या, तुला कवा नाही फिरायला.
ओ दाजी, काम तर काय होतच राहील, पण मला सांगा तुम्ही मला नेणार का नाही फिरायला?
अगं पण
पण बिन काय नाही या, चला.
काय
हो मॅडम, काय चालली एवढी धडपड?
काय धडपड चालणार आहे? केळी हुडकते.
केळी हुडकताय वय?
हम्म आता केळीच्या बागेत केळी नाही हुडकणार तर मग दुसरं काय हुडकणार?
काय म्हणजे एवढा मोठा गाणे आहे का अख्खाच्या अख्खा इथं?
होय का? बरं मला एक सांग, तुला किती एकर शेती आहे र?
खरं सांगू का खोटं सांगू?
बघ बाबा, तुला सांगायचं असेल तर सांग, नाही तर राहू दे.
मला वय, मला आहे पन्नास एकर, त्याच्यातली वीस एकर माझ्या नावावर आहे.
अरे वा, एवढी मोठी शेती आहे का?
हा मग त्यात मी एकुलता एक आहे.
मग काय मज्जाचे बुवा, एकुलता एक राजाची.
हा मग पन्नास एकराचा मालक होणार आहे काही दिवसांनी, म्हणून म्हणतो करते का लगेच माझ्याशी?
आता पन्नास एकरचा मालक म्हटलं. करते विचार, नक्की सांगते तुला.
खरं का? पण परत कधी भेटणार?
भेटू की टाइम भेटल्यावर. आता जाते मी, उशीर झाला मला. तसं बघायला गेलं तर गण्या मनाने चांगला आहे आणि त्याला पन्नास एकर जमीन पण आहे. आता ती जमीन आपली कशी करता येईल हे बघावं लागणार. म्हणजे राणी, तुला अजून गण्याला नादी लावावं लागणार.
का हो चेअरमन साहेब, कसला विचार करताय?
विचारणार रे नामदेव, एवढी मका चांगली आली आणि पाणी कमी पडल्यामुळे जरा प्रॉब्लेम यायला लागला ना, ही जळून चालली मका.
हा ती पण आहे बरं का, आता उन्हाळ्याचा दिवस आहेत म्हणून झालाय तसं. आता काय करता मग?
कामाचा लोड जर तुला पडत असेल तर त्या ह्याला घे ना बोलवून गण्याला.
गाण्याला वय आता तो मालक आहे की होती, त्याला कसं घेणार मी?
हा तू पुढचं सांगू नको, तो मालक आहे, मी मालक आहे, त्याला घे कामाला.
बर बर तुम्ही मान बर बर तुम्ही म्हणताय म्हणल्यावर घेतो मग काय.
घे, दोघांनी करा काम. ऊसाचं ऊसाला पाणी झालं असेल तर मकाला पाणी सोडा.
पण पाणी कमी येतंय.
करू काहीतरी पुन्हा, पण सध्या तर घ्या ना भिजवून.
बर बर जातो, देतो हाय तेवढं तरी सोडून देतो मग.
हा चालतंय चालतंय, घ्या भिजून. हा.
हा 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 ओके. केळी आहे आता, एवढा माल नाही बरं का ह्याला, पण हाय जरा बऱ्यापैकी.
हम्म हम्म भारी आहे. दाजी हे घ्या फोन आणि माझा एक फोटो काढा बरं.
अगं पण मला फोटो काढता येत नाही की.
अरे देवा, हे तर लय अवघड झालं हो.
फोटो काढायचा का तुला? बरं थांब, बघतो कोणाला तर मी आहे का.
बघा बरं.
ए संजय, इकडे ये रे जरा.
बोला की नामदेवराव.
अरे एवढा हिचा फोटो काढ की मला जरा ते फोटो काढा जमत नाही.
फोटो होय द्या की, त्यात काय एवढं काढतो की.
ए जागा तिथं थांब, ती काढतोय फोटो तुझा.
हा
ए गिर ते.
कसा आलाय फोटो बघू बरं.
एक नंबर आलाय. ठीक आहे बघ ना.
हम्म मस्त आलाय हा.
मग फोटो कोणी काढलाय?
हम्म तुझा काय कोर्स बिर्स झालाय का?
नाही नाही कोर्स आहे काय नाही, असंच आपलं काढत असते.
बर.
बरं मयूर काढला ना फोटो?
हा हा बर.
हा चल.
ओ राणी मॅडम, काय तुमची बहीण आल्यापासून लक्षच नाही आमच्याकडे.
हाय का आता तुमच्याकडे लक्ष नाही द्यायला काय झालं तेव्हा?
हाय वय लक्ष, मला वाटलं नाहीच काय की.
आता तुमच्याकडे लक्ष नाही द्यायचं मग कोणाकडे द्यायचं?
मग आपलं राहिलेलं काम कधी पूर्ण करायचं?
कसलं काम?
बर विचारला वय एवढ्या लवकर? अवघड आहे बुवा. चल पंधरा दिवसात.
काय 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 करते इथं?
अहो काय नाही हो, ते पेरू बघायला आले होते.
बरं गावला का नाही का पेरू मग?
नाही ना हो, एक पण नाही गावलं. आपल्या मायला खाऊ वाटले म्हणून आले.
बरं गणेशराव तुम्ही काय करता इकडं?
काय नाही, ते आबाला हुडकाय आलतो, सकाळपासून दिसलंच नाही तर कुठं जाऊन बसल्यात काय माहिती. तुला दिसलं का कुठं आबा?
मला वय मला तर नाही बरं का दिसलं इकडं कुठं.
बर बर जाऊ दे मग, बघू कुठे दिसते ते का, बघतो मी.
बरं बरं ए चल ग मग जा तुम्ही.
बया ताई कुठे गेली काय माहिती, अजून कशी आहे ना. एक काम करते, मीच जाऊन शोधते तिला. किती छान आहे चिंचेचं झाड. चिंच बघून आहे ना चिंचच खाऊशी वाटते. बघू काय एखादी हाताला लागते का? हम्म. अरे हाताला पण लागना.
काय मग येते का नाही हाताला चिंच?
नाही ना तेच.
देऊ का काढून मग?
हा द्या की काढून.
Thank you. तुम्हाला कुठंतरी पाहिलंय बरं का? हा आठवलं, त्या दिवशी तुम्हीच माझे फोटो काढायला आला होता ना?
हा आम्हीच होतो.
त्या दिवशी तुम्ही माझे फोटो छान काढलेत, पण तुमचं नाव विचारायचंच राहून गेलं. काय नाव आहे तुमचं?
मा माझं नाव होय, माझं नाव संजय. मला ना लाडानं सगळी सोन्या म्हणतात. बरं मी माझं नाव सांगितलं, तुमचं नाव काय?
माझं नाव आहे, माझं नाव मयुरी.
होय.
हम्म.
बरं इकडे कुठं निघाली?
काय नाही, ते ताईकडे चालले होते. चल मग जाते मी, लय उशीर झालाय मला.
बरं बरं चालतं, ये मग.
हम्म. कुठं गेली बाई ही तायडी? कुठं शोधो बाई हिला? कुठं जाऊन बसली काय माहिती.
काय एक पण गाव ना, सगळे कच्चे आणि बारकेच आहे ते.
सापडले का हो? वरती बघा बरं.
काय ग तायडे, किती शोधलं मी तुला आणि तू इथं काम करते वय.
वरती पण दिसना.
अगं तू कशाला आली? मी यायलाच लागले होते ना घरी.
कधीपासून मी वाट बघते मी तुझी, एवढा वेळ लागतोय.
अगं माई, तुला चिकू खायचे होते ना, मग त्यासाठी चिकू हुडकत होते मी.
हम्म. मग सापडले का नाही?
नाही ना ग, एक पण नाही सापडलं, सगळे कच्चे आहेत बघ. बरं तुला खायचे आहेत ना चिकू, मी तुझ्या दाजीला बाजारातून आणायला लावते. ऐका ना, हिला चिकू खायचे, तुम्ही बाजारातून घेऊन या बरं का.
हम्म. बरं बरं, गेलो की येतो घेऊन, काय आणायचे ते आणतो.
बरं चला घरी मग, चल.
हा.
ए यार काय करतो इकडे एकटाच एकांतात?
काय नाही बा, बरं वाटतंय निवांत एकांतात.
होय बरं काय चाललंय मग नवं जुनं?
काय नवं जुनं काय चालायचंय? बरं ती जाऊ दे, बघितली का नाही राणीची बहीण?
नाही लागा बैली तो बैली नाही.
मी वय मी बघितली का वाच?
बरं कशी आहे रे मग?
आता तुला सांगून नाही कळायची, समोर बघितल्यावर कळेल.
चल की मग जाऊ दोघं येऊ बघून.
नाही नाही, तुझं तुझं मला काम आहे ती.
बरं बरं जातो मग मी.
हो राणी मॅडम, कुठं चालला एवढ्या पटपट?
कुठं नाही चालले, चालले डबा आणायला.
बर, येऊ का काय मदत करू लागा?
बरं मग आता येऊन काय स्वयंपाक बनवून देणार आहे?
करू की तेवढं तुमच्यासाठी.
आजकाल करतं का कोण कोणासाठी? तू बोलला हेच लय मोठं झालं.
बर, मी एक सरप्राईज आणलंय तुझ्यासाठी.
आता काय आणलंय बया?
आधी डोळा तर झाक,
आता डोळं कशाला झाकू? असं काय आणलंय सरप्राईज?
झाकायचं असतील तर झाक, नाही मी चाललो.
बरं बाबा झाकते.
तर मित्रांनो, गण्याने तर आता खरं राणीला डोळं झाकायला लावलं. राणीने विश्वास ठेवून डोळं तर झाकलं, पण आता गण्या पुढील चाल काय करू शकतो? आता पुढील चाल बघायची असेल तर पुढचा एपिसोड तर आपल्याला बघायलाच लागणार मित्रांनो. जास्त काही नाही, पण राणीच्या मनामध्ये गण्याबद्दल आता काय शंका उपस्थित होईल आणि काय नाही हे तर पुढील एपिसोडमध्ये आपल्याला समजेल. तोपर्यंत वेट करा, थोडंसं धीर धरा आणि आपल्या एपिसोडचा एन्जॉय करा. भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये.